काल बघा औंधला सुंदर असं मैदान झालं. त्या मैदानामध्ये आपल्या दोन्ही गाड्या, तर खऱ्या अर्थानं दोन्ही गाड्या डोळ्याचं पारणं फेडतील अशा पळाल्या. कारण सर्जा तर उत्तम पळतोच, पण सुंदर ज्या पद्धतीनं लोकांची मनं जिंकतोय ना, तर खूप भारी वाटलं. हा सगळा आनंद पाहण्यासाठी मी नव्हतो, मी स्वतः काही कारणास्तव घरी आलो होतो. मात्र दोन्ही बैलांनी खऱ्या अर्थानं अप्रतिम कामगिरी केली. काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम होता P3 लाईव्हचा. पवन यादवचं काम खऱ्या अर्थाने या बैलगाडी क्षेत्रात अत्यंत उल्लेखनीय आहे. त्याला ट्रोल करू नका, कारण काही टेक्निकल गोष्टी असतील, म्हणजे तिथं जर रेंजच कमी असेल तर तो काहीच करू शकणार नाही. त्याला जेवढ्या काही टेक्निकल गोष्टी चांगल्या करता येतील तर तो करत असतो. नेहमी सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या पाठीशी तो उभा असतो. त्याच्यामुळे P3 live खराब आहे अशा कुणीही कमेंट करू नका, कारण चांगल्या पद्धतीचं लाईव्ह देण्याचं तो काम करत असतो. कारण काय, सर्जा आणि घरनिकीचा राजा जबरदस्त गाडी पळाली. गट कडेने काढला, सेमी कडेनं काढला आणि फायनल देखील कडेनच काढला. जेवढं कौतुक करावं या घरनिकीच्या राजाचं तेवढं कमीच आहे, कारण तिन्ही फेरे कडेनं पळणं येड्या गाबळ्याचं काम नाही. कारण शिराळा मैदानावरती चर्चा झाली होती, तोंड बघू का पाय दाखवू, म्हणजे काय सोशल मीडियावाले कमेंट करत असतात. अशा पद्धतीच्या कमेंट्स करू नका, कारण सगळे नंदी आहेत, सगळ्या नंदींचा आदर केलाच पाहिजे. पण काय करतात काय काय चॅनलवाले की अशा पद्धतीचे व्हिडिओज टाकतात, जेणेकरून काय होतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो, मालकांमध्ये भांडण लागायचे होतात. मग याचं रूपांतर कुठं ना कुठं तरी मग प्रत्येकाच्या पायऱ्याच्या अडचणीत होतं. त्याच्यामुळं असे काही कोणाला ट्रोल करू नका. घरनिकीचा राजा यावेळच्या पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी आहे. पुसेगाव हिंद केसरी होणं येड्या गाबळ्याचं काम नाही. त्यामुळं तो ज्या पद्धतीनं पळतो आणि तो का पुसेगावचा हिंद केसरी हे आज त्यानं दाखवून दिलं. कारण उजव्या खांदी फायनलला पळणं म्हणजे काही सोपं काम नव्हतं, कारण मूळ त्याचा खांदा डावा, दोन्ही वेळेस म्हणजे गटाला आणि सेमीला डाव्या खांदी पळला तो, त्यामुळं आणि फायनलला उजव्या खांदी पळाला. खूप छान वाटलं. सर्जाचं पण कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण सर्जा पण आपला खूप चांगला पळाला, दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या आणि त्याचं रूपांतर विजयात झालं. खूप बरं वाटलं एक मालक म्हणून, कारण दोन गाड्या खऱ्या अर्थानं फायनलसाठी पात्र झाल्या. नानांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. काय एनर्जी होती नानांकडे, कारण दुसरा सेमी झाल्यानंतर लगेचच नाना उतरले आणि लगेचच तिसऱ्या सेमीत गाडी हाकण्यासाठी गेले आणि तिसऱ्या सेमीत त्याच ऊर्जेनं, त्याच गतीनं, त्याच वेगानं आणि त्या अप्रतिम कौशल्यानं गाडीत विजयश्री खेचून आणला.
मी म्हणतो ना, नाना गाडीवर असले ना आम्ही बिनधास्तच असतो, कारण जर निकालात दोन्ही गाड्या आल्या की नानांना निकाल घेतलाच म्हणून समजा, कारण तेवढं स्किल आहे. एक ड्रायव्हर असतो ना, त्या ड्रायव्हरकडे काहीतरी स्किल असतात, म्हणूनच तो नामांकित ड्रायव्हर असतो. तर दोन्ही वेळेस दोन्ही सेमीला गाड्या चांगल्या हाणल्या. फायनलला मुशरफनं सुद्धा गाडी चांगली हाणली, पण अंधार झाला होता, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे झालं. त्याच्यामुळे मुशरफ पण खूप नानांच्या तालमीत तयार होत असलेला ड्रायव्हर आहे. भविष्यात तो नानांचं नाव नक्कीच मोठे करेल याबाबत सुद्धा तीळ मात्र शंका नाही. आता गोष्ट घेतो मी सुंदरची. सुंदर सुंदरच कामगिरी करतोय. ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मथुरच्या विरोधात भारत आणि सुंदर धावले होते, का ते टॉपच्या आदत आहेत असं म्हटलं जातं, याची प्रचिती आपल्याला काल आलीच असेल. कारण काल भारतनं कोरेगाव इथं एक नंबर केला आणि आज सुंदरनं ओपनच्या याच्यात फायनलला राहून आपली कमाल दाखवली. म्हणजे दोन्ही टॉप क्वालिटीची आदत आहेत, त्यामध्ये दुमतच नाही. त्याच्यामुळे सुंदर आणि वाघेरीचा बादल, वाघेरीचा बादल बाबत तर बोलायचं एवढं कमीच आहे. शेर बूढ़ा हो गया लेकिन शिकार करना नहीं भूला, मी मागच्या वेळेसच म्हटलं होतं. कारण प्रभाकर केसरी मैदानात ज्या पद्धतीनं बकासूरचा त्यानं पराभव केला होता, म्हणजे खूप जबरदस्त गाडी ओढून लावली होती वाघेरीच्या बादलनं. आणि आज सुद्धा वाघेरीच्या बादलवर तिन्ही फेरे गाडी बांधून होती, आणि तिन्ही फेरे गाडी बांधून ओढणं सोपं येड्या गाबळ्याचं काम नाही. तर वाघेरीच्या बादलचं पण कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण सुंदर हायलाईट होतोय, फक्त बादल होत नाही, पण बादल मुळच झालाय. कारण एवढ्या मोठ्या मैदानात एका आदत वासराला घेऊन पळणं हे खूप धीराचं काम आहे आणि खूप धैर्याचं सुद्धा काम आहे. कारण तेवढा धीर पण पाहिजे, तेवढे पेशन्स पण पाहिजेत, गाडी लागेल का नाही. पण वाघेरीच्या बादलच्या मालकांचं तर मी कौतुक करावं एवढं कमीच आहे, कारण आदत वासरासोबत घेऊन हे पळतात, सोपं काम नाही, सोपं काम नाही. त्याच्यामुळं वाघेरीचा बादल असेल, सुंदर असेल, आपला सर्जा असेल, राजा असेल, या सर्व बैलांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही चांगलं पळला त्याच्यामुळे ही विजय खेचून आला. त्याचबरोबर असतो, कारण आपण बक्षिसातला एक रुपयाही घरी नेत नाही, सर्व रक्कम नानांच्या घरी जाते. कारण आपल्याला नानांना चांगलं सुंदर असं घर बांधून द्यायचं, कारण सर्वसामान्य घरातला माणूस आहे हा, साध्या खोलीत राहतो, म्हणजे 2 खोल्यांचंच घर आहे, त्याच्यात 4 माणसं राहायचं म्हणजे खूप हालाकीची परिस्थिती आहे. तर आपल्याला या पैशातून त्यांना एक मोठं घर बांधून द्यायचं आहे, जेणेकरून त्यांची सुद्धा हा परिस्थिती सुधारेल. आणि आता अजून बकासूर सोबत कधी पळणार, तर नक्कीच लवकरच आपण बकासूर सोबत पळणार आहोत. मोहिलच्या मामांशी तशा पद्धतीची बोलणी सुद्धा झालेली आहे, त्याच्यामुळं नाना सुद्धा बकासूरच्या गाडीवर लवकरच दिसतील, सर्जा आणि बकासूर सुद्धा एकत्र दिसतील. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगणं आहे, सर्जा सुंदरवरचं तुमचं हे प्रेम असंच राहू द्या, आयुष्यभर राहू द्या. नक्कीच आपण एका चांगल्या उंचीवर जाण्याचा प्रयत्न करू.